Hello friends, welcome to my channel Smartlife-Healthy Food and Lifestyle. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात आषाढामध्ये हमखास बनवला जाणारा एक पदार्थ म्हणजे telchi, किंवा याला सांजोऱ्या म्हणून पण ओळखलं जातं किंवा याला कोणी सांजापोळी पण म्हणून ओळखतात. तर यासाठी आपल्याला जाड्या रव्याचा वापर करावा लागतो. तुम्ही घरी सुजी काढल्यानंतर जो जवा रवा राहतो त्या रव्याचा पण यासाठी वापर करू शकता, त्या तर अगदी एकदम चविष्ट बनतात. तर इथे मी हा रवा घेतलेला आहे. हा टोटल तीन कप रवा घेतलेला आहे व त्यासाठी मी इथे दोन कप गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही अडीच कप गुळाचा वापर इथे करू शकता. पण ह्या सांजोऱ्या किंवा telchi जरा जास्त गोड पण नसतात व जास्त सपक पण नसतात. अशा प्रमाणात तीन कप रव्याला मी इथे दोन कप गूळ घेतलेला आहे. आता ह्या गुळामध्ये मी पाऊण कप पाण्याचा वापर करून याचा व्यवस्थित पाक करून याला एक उकळी आणून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये जे बारीक खडे वगैरे असतात ते तळाशी जाऊन बसतात. या तेलच्याच्या सारणामध्ये टाकण्यासाठी आपण इथे दोन चमचे बडीशोप व दोन चमचे बारीक खसखस घेतलेली आहे. कोणी कोणी हे व्यवस्थित भाजून पण टाकतं किंवा तसंच टाकलं तरी चालतं. त्याचबरोबर इथे एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे व बारीक खिसून घेतलेला हा खोबर एक कप घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पण यामध्ये वापर करू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे व हे बारीक झाल्यानंतर आपल्याला या सारणामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. आता हा गुळाच्या पातेल्यात आपण चमच्याने हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ खाली चिटकणार नाही. हे व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला असंच गॅसवरती ठेवायचं आहे. आता घेतलेल्या तीन कप रवामध्ये आपल्याला हे तयार केलेलं बडीसोपचं मिश्रण, त्याचबरोबर खोबर बारीक केलेला व सुंठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुळाला छान उकळी आलेली आहे. आता हे तयार झालेला पाक आपल्याला यामध्ये गाळून टाकायचा आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं जायफळ पण खिसून टाकू शकता. आता हा तयार झालेला पाक आपण यामध्ये गाळून टाकणार आहोत.
ह्या तीन कप रव्यासाठी हे परफेक्ट मिश्रण तयार होतं गुळाचं. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे छान सारण आपलं तयार होतं. तुम्ही तयार केल्यानंतर जर पाकाचं प्रमाण थोडंसं कमी वाटत असेल तर थोडासा गूळ घेऊन त्यामध्ये पाणी टाकून तुम्ही पाक थोडासा तयार करून यामध्ये टाकू शकता. इथे तुम्ही पाहू शकता गुळामध्ये केवढी घाण निघालेली आहे ते. हे व्यवस्थित खडे वगैरे पूर्ण खालीच राहिलेले आहेत. त्यामुळे जेव्हा पण आपण काही करतो तेव्हा गूळ असा पाक करून घेतलेलाच व्यवस्थित राहतो. आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून रात्रभर आपल्याला ॲटलिस्ट दहा ते बारा तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व पाक त्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता हे मिश्रण दहा ते बारा तासानंतर व्यवस्थित असं फुलून येतं. हे तुम्ही पाहू शकता. आता दहा तासानंतर हे मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही टेस्ट करून पाहू शकता. हे जर मिश्रण तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात गोड असेल तर ठीकच, नाहीतर तुम्ही यामध्ये तुम्हाला लागत असेल तर थोडासा गूळ ॲड करून घेऊ शकता. आता तेलच्या बनवण्यासाठी इथे आपण पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व दीड कप बारीक रवा घेतलेला आहे. आता याचबरोबर आपल्या सांजोऱ्या किंवा तेलच्या खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये दोन चमचे मी कढीपीठ ॲड केलेलं आहे किंवा बेसन ॲड केलेलं आहे, एक चमचा मीठ टाकलेला आहे व थोडंसं तेल टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जवळपास आपले पोहे खायचे दोन चमचे तेल मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे पीठ. तेलच्या बनवण्यासाठी आपल्याला घट्ट पिठाची आवश्यकता असते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं चेक करतच टाकायचं आहे, जेणेकरून आपलं मळलेलं पीठ घट्टच राह राहील किंवा पातळ होणार नाही. तेलच्या बनवण्यासाठी आपल्याला घट्ट पीठच लागतं, कारण सांजोऱ्याचं जे मिश सारण असतं ते घट्ट असतं, त्यामुळे आपल्याला हे पीठ घट्टच मळायला लागतं. इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ एवढं मी घट्ट मळलेलं आहे. त्याला आता एक तास आपण असंच झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून थोडंसं पीठ हे मऊ होईल.
आता एक तासानंतर हे पीठ आपलं छान असं मऊ झालेलं आहे. आता या पिठाचा आपण वापर करून तेलच्या करणार आहोत. इथे मी याचा छोटासा पोर्शन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण रव्याचं सारण बनवलेलं आहे त्याचा छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे व या पिठावरती ठेवून आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आता हा गोळा आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे. जास्त मोठे करायचे नाही आहेत, जेणेकरून आपल्याला कढईमध्ये तळताना अवघड होणार नाही. आता ह्याला छोटंसं रोल करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ह्या आकाराचे मी तेलच्या बनवलेले आहेत. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. ह्या तळताना आपल्याला गॅस जास्त फुल पण ठेवायचा नाही आहे व एकदम मंद आचेवर पण ठेवायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या तेलच्या तळून घ्यायच्या आहेत व तेलात सोडल्यानंतर वरून आपल्याला तेल असं छान स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते असं फुलून वरती येतं. तुम्ही पुऱ्या करताना सुद्धा या ट्रिकचा जर वापर केला तर आपल्या पुऱ्यासुद्धा खूप छान फुलतात. हे असं वरून तेल टाकल्यानंतर छान असं टम फुगतात. मराठवाड्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये या तेलच्या आवर्जून केल्या जातात. त्याचबरोबर तळलेले कोंडुळे पण करतात. आता ही telchi छान तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला ही telchi असं कढईमध्येच थोडीशी उभी करून ठेवायची आहे, जेणेकरून सर्व तेलाचा निचरा खाली होईल. अशा प्रकारे आपल्या तेलच्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. या जेवढ्या छान दिसतात तेवढ्याच टेस्टला पण खूपच अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा व तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही पाहू शकता इथे आपली telchi किती खुसखुशीत छान झालेली आहे. तसेच आतमधलं सारण एकदम कडेपर्यंत गेलेले आहे. आता हे तुम्ही तुपासोबत छान एन्जॉय करा व कशी झाली ते नक्की कमेंट करून कळवा. व अशाच रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.